सर, हे चितमै जिता पट तू हाराचा हा खेळ कंत्राटदार व अधिकारी खेळत आहे, या विषयावर तुम्ही पत्रकार परिषद घेतली आहे, काय सांगाल?
हा अत्यंत सोपा असा हा विषय आहे, परंतु त्याचं गांभीर्य तुम्ही जर लक्षात घेतलं तर प्रशासन जनतेच्या सोबत हा चितमय जिता पटतो हरा खेळ करत आहे. म्हणजे पहा, त्याचा पहिले प्रश्न समजून घ्या. म्हणजे ज्यांनी प्रश्न निर्माण केले त्या खेळामध्ये तोच व्यक्ती सतत जिंकेल, कधीच तो हजारो वर्ष हरू शकणार नाही, असा त्या चितमय जिता पटतूचा अर्थ आहे. म्हणजे पहा की प्रशासनाने जनतेसोबत कशी शर्यत लावली. आपण हा एक नाणं जर घेतलं तर प्रशासन शर्यत लावतं, चीत जर पडलं तर मी जिंकेल आणि पट पडलं तर तुम्ही हाराल. मग कुठल्या ना कोणी जरी नाणं जर आकाशात फेकलं, ते जेव्हा खाली पडेल, एक तर पट पडेल किंवा चीत पडेल. शर्यत काय आहे? चीत पडलं तर प्रशासन जिंकेल आणि पट पडलं तर जनता हारेल. मग काही जरी पडलं तरी प्रशासनच जिंकणार, जनताच हारणार आहे. तर अशा पद्धतीच्या या तांत्रिक अडचणीमध्ये आमच्या सर्वसामान्य जनतेला अडकवून ठेवलेलं आहे. आम्हाला एवढ्या मोठ्या स्वतंत्र झालेल्या देशामध्ये 10-10 12-12 दिवस पाणी मिळत यापेक्षा काय मोठी शोकांतिका असेल. आमचं शहर स्मार्ट सिटी म्हणून मोठं होण्याचा प्रयत्न करते आहे. स्मार्ट सिटीच्या लोकांना 10-10 दिवस 12-12 दिवस पाणी नाही आणि पाणी दिलं जातं तर देशात कुठल्याही महापालिकेकडे नाही, राज्यातल्या कुठल्याही महापालिकेकडे जो कायदा नाही तो आम्हाला वॉटर बायलॉज 2011 तुम्ही तयार करून ठेवलं. त्या वॉटर बायलॉजच्या माध्यमातून जशी ही योजना पूर्ण होईल तर आम्हाला 10% दरवर्षी पाणीपट्टी वाढवावी लागणार. म्हणजे 4050 रुपये पासून ती सुरुवात होईल आणि त्याच्यावर मग दरवर्षी 10%, म्हणजे 4050 रुपयावर 10% झालं की त्याच्या पुढच्या वर्षी ते 10% प्लस 4050 आणि त्याच्यावर मग 10%. मग एक वेळ अशी येणार आहे की आम्हाला 15,000 पुढे पाणीपट्टी. मग हे थांबवायचं काम कोणी करायचं? ज्यांनी करायचं होतं त्यांनी तर महापालिकेमध्ये तेव्हा ते ठराव घेतले, तेव्हा त्यांनी विरोध केला नाही यांना. महापालिकेच्या त्या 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 काळातील लोकांनी ठराव घेतले आणि शासनाला कळवलं की पाणी पुरवठा उपयोगी 2011 आम्ही आमच्या शहरातल्या पाणी पुरवठा योजनेसाठी वापरू म्हणून. आम्ही तेव्हापासून विरोध करतोय की एक अत्यंत घातक पाऊल आहे आणि हे कॉन्ट्रॅक्टरच्या भल्यासाठी केलेलं पाऊल आहे, हे आम्ही या शहरामध्ये होऊ देणार नाही. आणि मग त्यासाठी आम्हाला गरज पडली त्यावेळेस आम्ही माननीय न्यायालयात गेलो, माननीय न्यायालयाच्या लक्षात हे आणून दिलं आणि माननीय न्यायालयाने न्याय दिला, पण प्रशासनाने काही आम्हाला न्याय द्यायचं काम केलेलं नाही. म्हणून ही योजना लवकर पूर्ण व्हावी, याच्यातल्या तांत्रिक चुकांची दुरुस्ती व्हावी, सर्ज टँक तयार व्हावा. सर्ज टँक तयार होणं म्हणजे काय आहे की त्या ठिकाणी पाणी जे शहराला पुरवठा केला जाईल, पाणी जिथून लिफ्ट केलं जाईल, ते लिफ्ट पाणी केल्याच्या नंतर आत्ता जशी लाईट गेली होती तशी लाईट जर अचानक गेली तर ते पाणी परत वापस जिथून आपण लिफ्ट केलं तिथे वापस जाईल आणि मग त्या एअर प्रेशरमुळे ती पाण्याची लाईन फुटू शकते, ती लिकेज होऊ शकते, ती बस्ट होऊ शकते. मग ते झालेलं नुकसान कोण भरून देईल? परत तांत्रिक कामासाठी 2 दिवस पाणी पुरवठा बंद असं करणार का तुम्ही? मग त्याच्यातल्या ज्या ज्या चुका दुरुस्त करणं बाकी आहे ते सर्ज टँक बांधा. त्या सर्ज टँक जागोजागी कुठं बांधायचे ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे तांत्रिक माहिती सगळी आहे, नसेल तर आम्ही ती द्यायला तयार आहे. त्या त्या पद्धतीची सर्ज टँक बांधा. ते करत असताना योग्य ठिकाणी पाण्याच्या ज्या टाक्या आपण बांधणार आहोत त्या योग्य ठिकाणी बांधा. त्या योग्य ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधत असताना तुम्हाला तिथलं टेक्निकल सर्वे जो तुमचा करून ठेवला आहे त्याला तुम्हाला थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून घ्यावं लागेल. त्या ठिकाणी जे माती परीक्षण जे झालेलं आहे ते माती परीक्षण योग्य की अयोग्य हे तुम्हाला थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून घ्यावं लागेल. जसं आपण सातत्याने गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजकडनं हे थर्ड पार्टी इन्स्पेक्शन पद्धतीने प्रामाणिकपणे या शहरातील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने पाणी द्यायचं आहे असा कमीत कमी समज तरी तुम्ही आमच्या महापालिका हद्दीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मनामध्ये निर्माण करा. पाणी आम्हाला कधी काही येईल याची काही गॅरंटी नाही, पाणी आम्हाला कधी दिलं जाईल त्याची काही गॅरंटी नाही. 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, 12 दिवस, 14-14 दिवस आम्हाला पाणी दिलं जातं. मग या शहरामध्ये आमचं अस्तित्व काय आहे का नाही आहे? आम्ही स्मार्ट सिटीच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. मग अशा पद्धतीने पाणी न देऊ शकणारी स्मार्ट सिटी करायची का आपल्याला निर्माण? स्मार्ट सिटी म्हणजे काय? स्मार्ट सिटीची अशी व्याख्या ठरलेली नाही आहे की 4 चाकं लावले म्हणजे 4 व्हीलर, 2 चाकं म्हणजे 2 व्हीलर. स्मार्ट सिटीची अशी आंतरराष्ट्रीय स्तरावरती कुठली काही एक व्याख्या नाही. स्मार्ट म्हणजे काय? स्मार्ट त्या शहराला स्मार्ट करणं म्हणजे त्या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना सर्व सुखसुविधा आनंदाने उपभोगणारं कर्तृत्व, आनंदाने उपभोगू शकणारं त्या ठिकाणची सगळी सेवा सवलत ज्या ठिकाणी पुरवल्या जाईल त्या शहराला स्मार्ट शहर, स्मार्ट सिटी म्हणून संबोधलं जाईल. पण इथं नागरिकसुद्धा आनंदित नाही, नागरिक संकटामध्ये आहेत, नागरिकांना चांगले रस्ते नाही, पाणी नाही, या ठिकाणी ज्या सुविधा आम्हाला आवश्यक आहेत त्या सगळ्या दिल्या जात नाही. मग या भागातल्या नागरिकांनी जायचं कोणाकडे? म्हणून आम्ही आज पत्रकार बांधवांच्या माध्यमातून ही नागरिकांची व्यथा प्रशासनासमोर जावं, शासनासमोर जावं आणि या शहरात काय चालू आहे हे त्यांना कळावं म्हणून तुमच्या माध्यमातून या आमच्या जन आंदोलन विकास समितीच्या माध्यमातून आम्ही हा विषय शासनाकडे पोहोचला जाईल अशा पद्धतीची या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आहे. तुमचं सातत्याने सहकार्य असतं. चौथा स्तंभच तो आहे की या स्तंभामुळेच या देशातलं सगळं कामकाज सुरळीत चालू आहे आणि तुमची मदत जी आम्हाला होणार आहे त्या मदतीच्यामुळे हा तांत्रिक प्रश्न सुटेल आणि शहरवासियांना हा तांत्रिक प्रश्न सुटल्याच्या नंतर योग्य पद्धतीने पाणी मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. राज्य शासनाने आमच्या या मागणीची दखल घेऊन सर्वात पहिले काय काम केलं पाहिजे, पाणी पुरवठा उपविधी 2011 हा तयार केलेला कायदा उद्या मुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. त्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पाणी पुरवठा उपविधी 2011 हा फक्त या शहरासाठी आहे, तो रद्द केल्याची घोषणा या ठिकाणी करावी. लवकरात लवकर या ज्या आम्ही लक्षात आणून दिलेल्या तांत्रिक चुका आहेत, या जे आम्ही राज्य शासनालाही दिलेल्या आहेत, प्रशासनालाही दिलेल्या आहेत, तर त्याच्यावर तुम्ही थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून या सगळ्या तांत्रिक चुका दुरुस्त करून लवकरात लवकर ही योजना कशी पूर्ण होईल अशा पद्धतीची काम करण्याची व्यवस्था प्रशासनाने करावी ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी.
सर, या योजनेत जे काही अधिकाऱ्यांवर जे दोषी असल्याबाबत ठपका ठेवण्यात आला होता, तरी ते अधिकारी आता या योजनेत काम करत आहेत, याबाबत आपलं काय मत आहे?
हो, ते आम्ही ते दिलेलं आहेच ना. या अधिकाऱ्यांनी काय चुका केल्या हे तर मी स्वतः महापालिकेच्या लक्षात आणून दिलं. महापालिकेने तेव्हाही दुर्लक्ष केलं, मग हायकोर्टामध्ये मी ते दाखल केलं. हायकोर्टानंतर दाखल झाल्यानंतर या लोकांना त्यांची विभागीय चौकशी केल्या गेली. विभागीय चौकशीमध्ये त्या चौकशी समितीने यांच्यावर ठपका ठेवला, मी नाही ठेवला, आमच्या समितीने नाही ठेवला, आम्ही नाही म्हटलो काय, फक्त काय चुका आहेत त्या दाखवल्या आम्ही. आणि विभागीय चौकशी झाल्यानंतर ज्यांना दोषी पकडलं गेलं त्याच लोकांना तुम्ही त्याच योजनेमध्ये आणून त्यांना परत सह्या करण्याचे अधिकार का देता? काय तुमचा अट्टाहास हा कशासाठी आहे? का तुम्ही अशा पद्धतीचं काम या ठिकाणी करता? का नागरिकांना त्याचा त्रास होईल अशा पद्धतीचं काम?
उद्या सीएमला भेटणार आहे?
नाही, काही गरज नाही, आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
त्याला मनपा आयुक्त जबाबदार आहे का? मनपा आयुक्त
होय, दिलं ना सगळं आम्ही त्यांच्याकडे. ते या ठिकाणी सगळं महापालिका प्रशासन राज्य शासनाला दिलेलं असल्यानंतरही जर ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतील तर आम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटना दिलेली आहे. त्या राज्यघटनेच्या अनुषंगाने आम्हाला न्यायालय आहे, माननीय न्यायालयाकडे आम्ही परत जात राहू.
दाते साहेब.